S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
कोलकाता येथे डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणाऱ्या नराधमांवर कडक कारवाई करावी अशी मागणी बेडग येथील डॉक्टरांनी केली. कडकडीत बंद. कोलकाता येथे डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणाऱ्या नराधमांवर कडक कारवाई करावी अशी मागणी बेडग येथील डॉक्टरांनी केली आहे. आज बेडग येथे वैद्यकीय सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टरांनी काम बंद करून कोलकाता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करून काम बंद आंदोलन केले. आरोग्य सेवा देणाऱ्या या डॉक्टर महिलेवर अत्याचार करणाऱ्या शासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी बेडग येथील वैद्यकीय सेवा देणाऱ्या सर्व डॉक्टरांनी केली आहे.
कोलकाता येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासकीय रुग्णालयातील डॉक्टर महिलेवर झालेल्या अमानुष अत्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ राज देशभरात सर्व ठिकाणी सर्व संघटनांनी, जसे की I M A असेल, निमा संघटना असेल, जी पी संघटना असेल, सर्व संघटनांनी व पदाधिकाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. संप पुकारण्याच्या पाठीमागचं कारण आहे की त्या महिलेला योग्य तो न्याय मिळावा व तिचे हत्या झालेल्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, ही सर्व आमच्या डॉक्टरांच्याकडून अपेक्षा आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व डॉक्टर मिळून आज या देशव्यापी संपामध्ये सहभागी होत आहोत. या संपामध्ये बेडगमधील सर्व डॉक्टर्स, जी पी असोसिएशनच्या आमच्या सर्व डॉक्टर्सनी उत्स्फूर्तपणे त्याचे हॉस्पिटल्स बंद ठेवून आज संपाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्या सर्वांचे देखील धन्यवाद. मेडिकल मेडिकलचं आता काय?